नमस्कार, रंजना रेसिपीमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत सोयाबीन बटाट्याची भाजी. तर त्याच्यासाठी मी गरम पाण्यात एक वाटी सोयाबीन हे भिजायला टाकलेलं आहे आणि त्याचं साहित्य बघून घेऊ. तर इथं 2 कांदे घेतलेत आणि एक टोमॅटो आहे, एक बटाटा आहे, थोडेसे पांढरे तीळ आहेत, काजू आहेत 2-4 आणि काळी मिरी आहे 2-3, 3 काळी मिरी आहे, थोडंसं दालचिनी आहे, दगडी फुलं आहे थोडंसं, 2 हिरवी विलायची आणि 2 लवंग, 2 हिरव्या मिरच्या आणि 8 ते 10 लसणाच्या पाकळ्या आहेत आणि थोडासा 1 इंच अद्रकचा तुकडा, 1 चमचा धने आणि तमालपत्र आहे थोडंसं. तर आपण आधी हे सगळं भाजून घेणार आहोत, मसाला करून घेऊ याचा. हा कांदा आता मसाला भाजून घेऊ आपण आधी. भन्नाट भाजी बनते मस्त, या पद्धतीने बनवली तर खूप छान बनते आणि चवीला पण छान लागते. सगळं आपण सोबतच भाजून घेणार आहे. आता कांदा बऱ्यापैकी भाजलाय, म्हणजे पूर्ण नाही भाजायचं आपल्याला, थोडं याच्यातलं सगळं पाणी सुकून घ्यायचं. तर चांगला भाजलाय आता हा कांदा, हा साईडला करू आणि 1 चमचा तेल टाकू याच्यात. आणि हे सगळे मसाले होते ते मसाले टाकू एक एक करून याच्यात. टमाटर ते पण टाकू, एक आहे टमाटर आणि 2 हिरव्या मिरच्या आहेत, ह्या तोडून घ्यायच्या नाहीतर अंगावर उडू शकतो. कोथिंबीर पण आहे, कोथिंबीर पण टाकली, ही अद्रक टाकली. आता ह्याला चांगलं एक पाच मिनटं कमीत कमी ह्याला चांगलं भाजून घ्यायचं की त्या जेणेकरून मसाला कच्चा नाही राहणार हा. आता याला आपण झाकण ठेवून थोडा वेळ ह्याला चांगलं टमाटर हे चांगलं मऊ झालं पाहिजे, त्याच्यासाठी आपण याच्यावर झाकण ठेवतोय आता. हा बघा छान भाजलाय मसाला आता आपला सगळा, 5 मिनटं झाले त्याला आणि टोमॅटो पण मस्त शिजले. तर आपण आता हा मसाला काढून घेऊ.
खमंग मसाला भाजलाय छान. आता कढई तापायला ठेवली, याच्यात मी तेल टाकते. तर आपल्याला ह्या वड्या तळून घ्यायच्यात, तर थोडं तेल टाकलं याच्यात. आता हे तेल तापलं की आपण वड्या फ्राय करून घेऊ त्याच्यात. आता हे तेल चांगलं तापलंय, आता ह्याच्यात ह्या वड्या टाकून घेते. ह्या वड्या चांगल्या भाजू द्यायच्या याच्यात, म्हणजे तळून निघल्या पाहिजे, खायला एकदम छान लागतात. न खाणारे सुद्धा ही भाजी आवडीने खातील. लहान मुलांना तर खूपच आवडतात असं तळून दिलेलं. मस्त झाल्यात बघा आता वड्या खरपूस छान. आता आपण ह्याच्यात एक बटाटा टाकणार आहे, तो पण फ्राय करून घेऊ. बटाटा पण तेलात फ्राय केला तर खायला छान लागतो. मस्त झाल्यात बघा, आता ह्या काढून घेते. आता हे चांगले फ्राय झालेत बघा, बटाटा पण आणि वड्या पण. आता मी काढून घेतलं. आता फोडणी देऊ आपण. त्याच्यात मोहरी टाकली की थोडीशी तडतड झाली की मग जिरं टाकू. जिरं टाकलंय थोडंसं, थोडा हिंग आहे. हिंग छान भाजला की आपण हा मसाला वाटलाय, बारीक करून घेतलाय मिक्सरमधून. आता हा मसाला घालू त्याच्यात. हा मसाला छान आपण खमंग भाजलेला आहे, त्याच्यामुळे याचा काही जास्त वेळ भाजायची गरज नाही आपल्याला. एक 2-4 मिनटं फक्त भाजणार आहे आपण. आता मसाला आपला छान भाजलाय. आता ह्याच्यात सुके मसाले टाकते. तर सगळ्याच्या आधी हळद टाकली अर्धा चमचा, 1 चमचा धना पावडर आणि 1 चमचा मिरची पावडर. तिखट तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. आणि ह्या अर्धा चमचा कलर येण्यासाठी बेडगी मिरचीची पावडर आहे ती टाकली. अर्धा चमचा धना पावडर आहे. आता आपण ह्याला चांगलं मिक्स करून घेऊ.
मसाला जळू नये म्हणून थोडंसं पाणी टाकते याच्यात. थोडंसं मिक्सरचं भांडं धुवून टाकलंय पाणी. आता याला थोडंसं शिजू द्यायचं मसाल्याला. 1 चमचा गरम मसाला टाकलाय, याला पण चांगलं परतून घेऊ. आणि थोडीशी कसुरी मेथी आहे, ही कसुरी मेथी थोडीशी हातावर चोळून टाकू. याने छान सुगंध येतो भाजीला आणि खायला पण टेस्ट लागते छान. आता ह्या मसाल्यात ह्या वड्या टाकल्या, त्याला मस्त परतून घेऊ. काय सुगंध सुटलाय छान, मस्त एकच नंबर. आता आपण याच्यात गरम पाणी टाकणार आहे. तुम्हाला लागेल त्याप्रमाणे पाणी टाकू शकता, थोडी पातळ घट्ट, पण मला जास्त पातळ नाही पाहिजे म्हणून मी जास्त पाणी नाही टाकणार. चपातीसोबत, भाकरीसोबत, कशाही सोबत खाऊ शकता. बस आता ह्याच्यात चवीपुरतं मीठ घालणार आहे आपण. आता चवीपुरतं मीठ टाकू याच्यात आणि याला 2 मिनटं आता झाकून ठेवते. आता झाकण ठेवलंय, ह्याला 2-3 मिनटं आता बारीक गॅसवर शिजू देऊ. चला तर आता उघडून बघू. मस्त एकच नंबर झाली. आता आपण याच्यावर थोडीशी वरून कोथिंबीर टाकणार आहोत. प्रत्येक जणाची करायची पद्धत वेगवेगळी आहे, तुम्ही कशी करता ते कमेंटमध्ये नक्की सांगा. दरदरीत रस्सा झालाय, जास्त पातळ नाही आणि जास्त घट्ट पण नाही, मीडियम साईजची छान झाली. चला आपण आता एक भाकरी टाकून घेऊ. चला तर मस्त गरम गरम भाकरी करून घेऊया आता आपण. पीठ असं छान मळून घ्यायचं म्हणजे भाकरी छान येतात.
छान झाली भाकरी. आता आपण तव्यावर टाकू. पलटी करून घेतली. मस्त भाकर शेकू आता छानपैकी. पलटी करून घेतली भाकरी. एक बाजू शेकली, आता समोरची बाजू. छान मस्त आपली भाकरी टम्म फुगली, चारही बाजूनी फुगली. आणि गरम गरम भाकरी खाण्यात जी मजा असते ना, बापरे, मस्त एकच नंबर. शेकली भाकरी आणि ही आपली भाकरी तयार झालेली आहे. चला, मस्त झालेली आहे आपली भाजी भाकरी, पूर्ण जेवण. आता आपण जेवायला बसूया. जास्त पातळ नाही, जास्त घट्ट नाही आणि मस्त एकच नंबर. तर अशा प्रकारे भाजी केली. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.